नमस्कार शेतकरी मित्रांनो, नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार बेभान स्वरूपाचा पाऊस पडणार असल्यामुळे भारतीय हवामान विभागाने म्हणजेच I am डीने बऱ्याच जिल्ह्यांना अलर्ट जारी केले आहे. तुमच्या जिल्ह्यात कशा प्रकारचा अलर्ट आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा. या चॅनलवर छत्तीस जिल्ह्यांचा व्यवस्थित हवामान अंदाज दररोज दिला जातो, त्यासाठी या चॅनलला डोळे झाकून बिनधास्त सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवरती अंदाज हा नव्वद ते पंच्याण्णव टक्के खरे ठरतात. याची तुम्ही पडताळणी देखील घेऊन पाहू शकता. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम धुळे जिल्ह्यामध्ये सकाळी ते दुपारी अंशतः वातावरण ढगाळ राहील. सकाळी दहा वाजाच्या सुमारास हलका ते मध्यम प्रमाणात पाऊस कमी मध्यम जागांवर आयसोलेटेड अपेक्षित आहे. दुपारी ते संध्याकाळी वातावरण पूर्ण ढगाळ राहण्याची शक्यता आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा सकाळी दहा वाजाच्या सुमारास हलका ते मध्यम पाऊस कमी मध्यम जागांवर अपेक्षित आहे. सकाळपासून उशिरापर्यंत वातावरण आंशिकरित्या ढगाळ राहील. दुपारचं तापमान हे तीस डिग्रीच्या आसपास राहील. जळगाव जिल्ह्यामध्ये सकाळपासून पूर्णतः उपद्रवी नाही, पण थोडे ढग मंडारतील. सकाळी दहा वाजाच्या सुमारास हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. दुपारचे तापमान अंदाजे तीस ते एकतीस डिग्रीपर्यंत जाईल. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा सकाळी दहा वाजाच्या सुमारास मध्यम काही स्वरूपास जोरदार सुद्धा हलक्या स्वरूपाचा क्वचित ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. संपूर्ण दिवसभर वातावरण मात्र ढगाळ राहण्याची शक्यता आहे. नंतर तापमान हे तीस ते एकतीस डिग्रीच्या आसपास जाईल. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दिवसभर वातावरण ढगाळ राहील. सकाळी दहा वाजाच्या सुमारास मात्र हलका ते मध्यम पाऊस काहीच ठिकाणी पडू शकतो. दिवसभर वातावरण ढगाळ असून तीस ते एकतीस डिग्रीपर्यंत तापमान जाईल. पुणे जिल्ह्यात सकाळपासून वातावरण ढगाळ राहील. सकाळी हलका ते मध्यम पाऊस काही ठिकाणी पडू शकतो. दुपारी तापमान तीस ते एकतीस डिग्री अंशापर्यंत जाते. मात्र आकाश ढगाळ असल्याने उन्हाची तीव्रता जास्त दिसणार नाही. शेतकऱ्यांनी कीटकनाशक किंवा खते फवारायची असल्यास फवारून घेऊ शकता. सातारा जिल्ह्यामध्ये जिल्ह्यात दिवसभर ढगाळ वातावरण राहते. सकाळी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी येतील. दुपारनंतर आकाश आंशिक स्वच्छ होते, पण आभाळ ढगाळच दिसेल. तापमान अठ्ठावीस डिग्रीच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यात सकाळपासून ढगाळ वातावरण राहील. दुपारनंतर काही भागात सरी पडतील. संध्याकाळी वादळी पावसाची शक्यता आहे. तापमान तीस डिग्री अंशाच्या आसपास आहे. शेतकऱ्यांनी कामे सकाळीच उरकावीत व संध्याकाळी अचानक पाऊस येण्याची शक्यता जास्त आहे, त्यामुळे हा अंदाज लक्षात घ्यावा. सांगली जिल्ह्यात सकाळी ढगाळ हवामान असते, पण फारसा पाऊस फिरणार नाही. दुपारनंतर थोडे ऊन पडेल आणि आकाश हलके ढगाळ राहील. तापमान साधारण एकोणतीस डिग्रीच्या आसपास राहील. शेतकऱ्यांनी पिकासाठी कामाचा पिकाच्या कामाचा दिवसभर अनुकूल हवामान आहे. पावसाचा धोका कमी आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सकाळी हलका ते मध्यम पाऊस होतो, नंतर आकाश ढगाळ राहील आणि दुपारी पुन्हा काही ठिकाणी सरी पडतील. तापमान अठ्ठावीस ते एकोणतीस डिग्रीच्या आसपास राहील. शेतकरी बांधवांनी माती घट्ट करावी आणि पावसामुळे पिकाला जास्त पाणी साचणार नाही याची काळजी घ्यावी. पालघर जिल्ह्यात सकाळपासून ढगाळ वातावरण राहणार असून भाग काही भागात मोठ्या पावसाळी सरी पडू शकतात. आरंभी हलका ते मध्यम पाऊस तर सकाळपर्यंत भारी पावसाची शक्यता आहे. दुपारी आकाश मध्यंतरी होते आणि दुपारी तापमान साधारण तीस ते एकतीस डिग्रीपर्यंत राहील. पिकांसाठी आणि जमिनीच्या आरोग्याच्या दृष्टीने सकाळी पाऊस सुरू होण्यापूर्वी फवारणी, फळा समर्थन पूर्ण करावी, तसेच पिकांवर पाणी साचण्यापासून बचाव करावा. ठाणे जिल्ह्यात सकाळपासून ढगाळ वातावरण राहील. सकाळी काही भागात हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. दुपारी तापमान साधारण एकतीस ते बत्तीस डिग्रीपर्यंत असेल, परंतु ढगाळ वातावरणामुळे उन्हाची तीव्रता कमी अनुभवता येईल. शेतकऱ्यांनी सकाळच्या आधीच आवश्यक फवारणी किंवा अन्य कामे ढगांची व्यवस्थित पाहणी करून करावी, कारण ढग अचानक पाऊस येण्याची शक्यता आहे. मुंबई शहर यामध्ये मुंबई शहरात दिवसभर ढगाळ वातावरण राहील. सकाळी हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. पुढे दुपारपर्यंत हवामान तडजोडीचे होईल. तापमान सुमारे सव्वीस ते अठ्ठावीस डिग्री. सकाळी काही वेळा पावसाच्या सरू सरी असू शकतात. मुंबई उपनगरमध्ये उदा पूर्व आणि पश्चिम उपनगरमध्येही दिवसभर ढगाळ वातावरण राहील. सकाळी हलक्या झपाटलेल्या पावसाचे शॉवर संभवतात, पण दुपारपर्यंत पाऊस कमी होणार आहे. तापमान अठ्ठावीस ते तीस डिग्रीच्या आसपास राहील. शेतकऱ्यांनी पुन्हा पाऊस सुरू होण्यापूर्वी कामे करून करून घ्यावी. म्हणजे शेतकऱ्यांची कामे म्हणजे या ठिकाणी आपला माल येत असतो, आपला शेतीमाल व्यवस्थित जागेवर आपण साचवण्याचा आहे. कांदे भिजू नयेत याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. रायगड जिल्ह्यात सकाळपासून ढगाळ वातावरण राहील आणि अनेक ठिकाणी हलका ते मध्यम पावसाच्या सरी होतील. काही भागात थोडा पाऊस होण्याची शक्यता आहे. दुपारचे तापमान सत्तावीस ते एकोणतीस डिग्रीपर्यंत असेल. शेतकऱ्यांनी फवारणी किंवा जमिनीवर कामे सकाळी पावसापूर्वी करून करून घ्या. ड्रेनेज मार्ग तपासून ठेवा. रत्नागिरी जिल्ह्यात सकाळी धुंद धुंद ढग आणि काही भागात शॉवर्स पासिंग सरी संभवतात. दिवसभरातून पाऊस मध्यम ते हलका असण्याची शक्यता आहे. तापमान अंदाजे तीस डिग्रीच्या आसपास राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सकाळी शॉवर्स आणि पिवळा पिवळी चेतावणीसारखी परिस्थिती दिसू शकते. दिवसभरात काही वेळा पासिंग शॉवर शक्यता आहे. तापमान साधारण अठ्ठावीस ते तीस डिग्रीच्या दरम्यान राहील. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सकाळपासूनच ढगाळ वातावरण दिसेल. सकाळी हलका ते मध्यम पाऊस काही ठिकाणी इतर भागातही होऊ शकतो. दुपारचे तापमान तीस डिग्रीपर्यंत जाईल. त्यामुळे फवारणी, खते, इतर कामे सकाळी आटपून आटोपून पूर्ण करा आणि जमिनीवर पाणी साचू नये याची काळजी घ्या. जालना जिल्ह्यात सकाळपासून ढगाळ वातावरण राहील आणि संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी हलक्या सरी पडू शकतात. तापमान अंदाजे तीस डिग्रीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. बीड जिल्ह्यात दिवसभर ढगाळ वातावरण राहील. सकाळी हलका ढग, दुपारी थोडे सूर. तापमान साधारण तीस ते एकतीस डिग्रीपर्यंत राहील. शेतकरी पाऊस येण्याची शक्यता कमी असल्याने सकाळी आणि दुपारी कामे करू शकतात, परंतु ढगाळ हवामान असेल. परभणी जिल्ह्यात सकाळपासून ढगाळ वातावरण, दुपारी गरजांसह ढगांमधून पाऊस येण्याची शक्यता, कधी कधी थंड वारा येण्याची शक्यता. तापमान सुमारे तीस ते एकतीस डिग्रीपर्यंत असेल. त्यामुळे सकाळी कामे जलद पूर्ण करा आणि संध्याकाळी पाऊस व तुफानाची शक्यता लक्षात घेऊन सावधगिरी बाळगा. धाराशिव जिल्ह्यामध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण राहणार. सकाळी हलक्या सरींमुळे जमीन ओलसर होऊ शकते आणि दुपारी कमाल तापमान सुमारे तीस ते एकतीस डिग्रीपर्यंत जाऊ शकते. फवारणी व इतर पाणी संबंधी कामे सकाळी पावसापूर्वी करून घ्या. लातूर जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण आणि सकाळी दुपारी काही ठिकाणी शॉवर पावसाची शक्यता पन्नास टक्केची शक्यता आहे. तापमान अंदाजे अठ्ठावीस डिग्रीच्या जवळ राहील. माती ओलसर राहील याचा विचार करून फवारणी आणि कापणीची कामे सकाळी लवकर संपवा.
नांदेड जिल्ह्यामध्ये दिवसभर ढगाळ राहील आणि काही ठिकाणी पासिंग शॉवर्स होण्याची संभावना आहे. कमाल तापमान सुमारे तीस ते एकतीस डिग्री असेल. हिंगोली जिल्ह्यामध्ये सकाळी शॉवर्स, हलके पाऊस होण्याची शक्यता असून दुपारी पर्यंत काही वेळा पावसाळी ऋतुशैलीचे ढग दिसतील. कमाल तापमान सुमारे तीस ते एकतीस डिग्री ते तीस बत्तीस डिग्रीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सकाळ सकाळपासून वातावरण ढगाळ राहील. दुपारी झपाट्याने ढग वाढतील आणि संध्याकाळी ते थंडीपर्यंत पाऊस, रेन शॉवर्स एवढेच नाही तर थंड वारे व विजांसह वादळी वातावरण तयार होऊ शकते. तापमान सुमारे तीस डिग्रीच्या आसपास राहील. शेतकऱ्यांनी सकाळी पाऊस येण्यापूर्वी शेतकामे आणि फवारणी पूर्ण करून घ्यावी. अकोला जिल्ह्यामध्ये दुपारपर्यंत वातावरण ढगाळ, दुपारनंतर काही भागांमध्ये पाऊस व वादळी परिस्थिती, रेन थंडरस्टॉर्म शक्य. तापमान सुमारे तीस डिग्री. शेतातील महत्त्वाची कामे सकाळी पूर्ण करून घेण्याचा सल्ला. उपकरणे सुरक्षित ठिकाणी ठेवा. अमरावती जिल्ह्यामध्ये सकाळी काही वेळा सूर्याची किरणं दिसतील, पण दुपारी पाऊस शॉवर शक्य. संध्याकाळी वादळी वातावरण, थंडरस्टॉर्म देखील होऊ शकते. तापमान तीस ते एकतीस डिग्री राहील. सकाळी कामे आपली करून घ्या. पाऊस येण्याच्या आधीच ही सर्व कामे झाली पाहिजेत. वाशिम जिल्ह्यामध्ये सकाळी ढगाळ वातावरण, दुपारपर्यंत थोडे शॉवर्स शक्य. दुपारी वातावरण आंशिक स्वच्छ, तापमान एकोणतीस डिग्रीच्या आसपास. सकाळी फवारणी किंवा अन्य कामे पूर्ण करा. दुपारी अचानक ढगातून पाऊस येण्याची शक्यता आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण सोपा. सकाळी दुपारी हलका ते मध्यम सरी पडू शकतात. कमाल तापमान तीस ते एकतीस डिग्री. शेतकरी फवारणी व नाजूक कामे सकाळी पावसाचा अंदाज घेऊन करावीत. वर्धा जिल्ह्यामध्ये दिवसभर आभाळ ढगाळ राहण्याची शक्यता, थोडा पाऊस एक पॉईंट पाच मिमी आणि कमाल तापमान अंदाजे एकतीस डिग्रीच्या आसपास. सकाळी महत्त्वाची कामे करून घ्या. पिकांवर पाणी साचू नये याची काळजी घ्या. फवारणी करताना योग्य ते नियोजन करा. नागपूर जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणात ढगाळ. सप्टेंबर सामान्यतः तापमान सव्वीस ते एकतीस डिग्री आणि पावसाची काही धडक पासिंग शॉवर्स होण्याची शक्यता आहे. शेतकरी फवारणी दुपारपूर्वी करू नका, सकाळी पूर्ण करा. जमिनीचे ड्रेनेज व्यवस्थित तपासा. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सकाळपासून ढगाळ हवामान, मध्यम पावसाची शक्यता आणि तापमान साधारण तीस डिग्रीच्या आसपास. गडचिरोली जिल्ह्यात सकाळपासून पूर्णतः ढगाळ व आर्द्र वातावरण राहील. दिवसभर पासिंग शॉवर्स येण्याची शक्यता आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये दिवसभर ढगाळ वातावरण अपेक्षित, दुपारी सरी पडू शकतात. तापमान सुमारे तीस डिग्रीच्या आसपास व वातावरणामुळे प्रकाश कमी, परंतु हवेतील ओलावा जास्त आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये दिवसभर वातावरण ढगाळ असेल. दुपारी वादळी सरी, थंडरस्टॉर्म संभवतात. तापमान सुमारे तीस डिग्रीच्या आसपास जाईल. गरजेची कामे सकाळी पूर्ण करू शकता, म्हणून लवकर करा. उपकरणे सुरक्षित ठिकाणी ठेवा. धन्यवाद.